गंगाधर सोनकांबळे. मी आजपर्यंत गेल्या 35 वर्षापासून अशोकराव चव्हाण साहेबासोबत कार्यरत होतो आणि साहेबाच्या नंतर आमची पूर्ण टीम या ठिकाणी केव्हा BJP मध्ये प्रवेश करावा हे आम्ही वाट पाहत होतो. तो आज योग या ठिकाणी आलेला आहे आणि आज दिनांक 6 रोजी माननीय Maharashtra चे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष आणि त्यानंतर अजितजी गोपछडे साहेब, या सर्व नांदेड बागडे साहेब, या अमरभाऊ राजूरकर साहेब यांच्या प्रयत्नामुळे आज मला भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये प्रवेश करताना विशेष आनंद होतो आणि आजचा आनंदाचा दिवस.
बागड्या येतो.
मी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं मुख्य कारण अशोकराव चव्हाण साहेब आणि या जिल्ह्यातली भारतीय जनता पक्ष जुनी असो का नवी असो, भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर नवा जुना वाद न करता मी एक अभ्यासक या नात्यानं भारतीय जनता पार्टीचे जे देशातले ध्येय धोरण आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी भारतीय जनता पार्टी आणि अनेक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी या देशामधले जे अधुरे राहिलेले स्वप्न होतं ती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, नरेंद्र मोदीच्या माध्यमातून आज हिंदू मिलचा प्रश्न असेल, त्यानंतर लंडनच्या बाबासाहेबांच्या निवासाचा प्रश्न असेल, या आणि दाभडला जो बावरी विहार आहे त्या ठिकाणी सुद्धा भरीव निधी देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पक्ष काम करत असताना मला दिसत होता.
या की साहेब, साहेब मुलाखत द्यायला या. हो, या, चालू केली या.
म्हणून मी या नेतृत्वहीन काँग्रेस पक्षामध्ये न राहता आता एक विकासाची ध्यास असणारा, विकासाचा मार्ग दाखवणारा भारतीय जनता पक्ष आहे म्हणून माझ्या विचाराला मी या ठिकाणी पूर्णविराम देऊन मी आज नव्याने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहे.
गुरुजी, आंबेडकरवादी लोकांना जात आहेत तर ते एक गैरसमज पसरवतात, तर हा गैरसमज दूर करण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधातला, संविधानाच्या विरोधातला भारतीय जनता पक्ष आहे. हे विरोधक जे वल्गना करतात त्याच्या मी विरोधात आहे. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान हे खऱ्या अर्थानं रुजवण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत आहेत. आतापर्यंत काँग्रेसच्या काळामध्ये अनेक घटना दुरुस्त्या झाल्या, म्हणजे संविधान बदलण्यात आलं, परंतु भारतीय जनता पक्ष हा सर्वप्रथम आपण सर्व देशानं पाहिलेलं आहे, मी पाहिलेलं आहे, नरेंद्र मोदी प्रथम जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळेस सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला नतमस्तक होऊन संसदेमध्ये प्रवेश करतात. हाच धर्मनिरपेक्षपणा भारतीय जनता पक्षातून दिसून येतोय. म्हणून भारतीय जनता पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात नाही, संविधानाच्या विरोधात नाही, असं मला वाटतं.